आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा. नमस्कार, मी प्रतिभा पाटील. आपण पाहत आहात navmaharashtra. Ahilyanagar येथे होणाऱ्या Maharashtra Kesari स्पर्धेला गालबोट लागलं आहे. या स्पर्धेतील उपांत्य सामन्यात चांगलाच गोंधळ झाला. नांदेडचा कुस्तीपटू शिवराज राक्षे याने पंचाला थेट लाथ मारल्यामुळे कुस्तीच्या फडातच मोठा गोंधळ निर्माण झाला आहे. विशेष म्हणजे कुस्तीच्या फडात लाथा आणि बुक्क्यांचाच खेळ पाहायला मिळाला. दरम्यान, हा गोंधळ नेमका कशामुळे झाला, असे विचारले जात आहे. कुस्ती चालू असताना नेमकं काय घडलं? अहिल्यानगर येथे चालू असलेल्या स्पर्धेतील उपांत्य लढत चालू होती. या लढतीत नांदेडचा पैलवान शिवराज राक्षे आणि पुण्याचा पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्यात सामना चालू होता. याच सामन्यादरम्यान मोठा वाद झाला. शिवराज राक्षे खाली पडल्यानंतर पंचाने थेट पृथ्वीराज मोहोळ विजय असल्याचं घोषित केलं. त्यानंतर या निर्णयाला शिवराजने विरोध केला. या विरोधानंतर कुस्तीच्या फडात मोठा गोंधळ उडाला. रागाच्या भरात शिवराजने पंचांना थेट लाथ मारली. तर उत्तरादाखल मैदानावर आलेल्या एका व्यक्तीने शिवराजच्या कानशिलात लगावली. समोर आलेल्या या व्हिडिओमध्ये हा गोंधळ स्पष्टपणे दिसत आहे. नेमका आक्षेप काय? शिवराजने पंचांच्या निर्णयावर आक्षेप घेतला आहे. मी पराभूत झालेलोच नाही. तरीदेखील कोणताही विचार न करता पंचांनी मी चित झाल्याचं घोषित केलं, असा दावा शिवराजने केला आहे. विशेष म्हणजे या निर्णयाविरोधात शिवराजने तक्रारही केली आहे. त्यामुळे आता त्याच्या तक्रारीवर नेमका काय निर्णय होणार, याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. शिवराजच्या कोचचे नेमके मत काय? हे काका पवारचे पठ्ठा आहे. हा ट्रिपल महाराष्ट्र केसरीचा दावेदार होता. त्याने दोन्ही खांदे टेकले असते तर समोरच्याचा विजय घोषित करण्यासाठी शंभर टक्के स्वतः हात वर करण्यासाठी आलो असतो. त्याने दोन्ही खांदे टेकले असते तर हा पराभूत झाला असता असे आम्ही मान्य केले असते. मी जर अपील टाकलं तर अगोदर माझं अपील चेक करणे आणि नंतर निर्णय देणे, असा नियम आहे. पण पंचांनी न बघता निर्णय देऊन टाकला. समोरच्याचा विजय घोषित केला. शिवराज पूर्ण चित झाला नव्हता, असे शिवराजच्या कोचचे मत आहे. त्यामुळे आता नेमके काय होणार, हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. पण अहिल्यानगरचे आमदार भरविलेल्या च्या महाराष्ट्र केसरीला गालबोट लागले हे मात्र खरे. धन्यवाद. आपण हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा.
मला मी
रेफरीनी रेफरीनी चुकीची चुकीचा निर्णय दिला आणि रेफरी चुकीचे आहेत.
एक एक मिनिट, ऐका ऐका ऐका, थांबा
हा निर्णय मान्य नाहीये मला.
तुम्ही पहिलं आहे ना रिप्ले बघा आणि जर आम्ही आम्हाला हार मान्य आहे.
थांबा.
प्रतिस्पर्ध्याचा जर प्रतिस्पर्ध्याने डाव केला असेल तर प्रतिस्पर्ध्याचे जर दोन्ही खांदे जर टिकले टेकले असेल तर कुस्ती फॉल होती. पण माझे दोन्ही खांदे टेकलेले नाही, तुम्ही रिमूव्ह पाहू शकता. पंचांनी आज चुकीचा निर्णय दिलेला आहे.
आणि त्याचा चॅलेंज
टाकल्यावर निर्णय देता येत नाही.
चॅलेंज चॅलेंज टाकल्यावर निर्णय देता येत नाही. तुम्ही चॅलेंज टाकल्यावर तुम्ही रिमो बघा, त्यामध्ये कुस्ती जर चीट झाली असेल तर मगच तुम्हाला निर्णय घेता येतो.
दोन मिनिटं, दोन मिनिटं.
हे जे पंच आहे ते रिमोट मना करतायत.
खाली घे, खाली घे.
हा.
काय म्हणतात पंच? पंचाचं म्हणणं काय?
पंच सगळे त्यांना मिळलेलेच आहे.
अच्छा.
हा, मग आता अर्जंट मध्ये कुस्तीचा पुकार पण लगेच त्यांनी लगेच या लवकर या लवकर या करून द- जर ब- अं, आपल्या म- मल्लाला जर ब- दहा ते पंधरा मिनिटं तरी वेळ दिला पाहिजे ना गरम व्हायला बॉडी.
आता तुम्ही आता
आमची एकच रिक्वेस्ट आहे, रिप्लाय दाखवा. पंच आणि पंचांनी हार मान्य करतो.
आणि आम्ही हरलो, हरले आम्हाला मान्य आहे, जनतेला दाखवा. एक मिनिट.